नमस्कार, मी माधवी परत एकदा आपलं अगदी मनापासून वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे एकदम पारंपरिक आणि पौष्टिक पदार्थ म्हणजेच उकडपेंडी. काही पदार्थ आपण विसरत चाललो आहोत. पोहे, उपमा, मॅगी, थालीपीठच्या या जमान्यात सातूचे पीठ, उकडपेंडी तसेच घरगुती चटपटीत आणि पौष्टिक नाश्त्यांचे पदार्थ आता नामशेष होत आहेत. त्यातलाच एक पदार्थ आज मी बनवणार आहे. विदर्भ महाराष्ट्र प्रांतातील एक पारंपरिक अतिशय पौष्टिक तसेच घरात नेहमी उपलब्ध असणाऱ्या साहित्यातून तयार होणारा हा पदार्थ चवदार तर आहेच, पण कोणत्याही वयोगटातील व्यक्तीला आवडेल असाच आहे. तर आज मी उकडपेंडी बनवणार आहे, त्यासाठी लागणारं साहित्य इथे बघून घेऊया. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे एक बाउल, त्यानंतर लाल मिरची पावडर, जिरे, मोहरी, मीठ, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि दही आणि साखर. तर इथे मी ज्वारीचं पीठ भाजून घेणार आहे. तर 2-3 मिनिट इथे मी पीठ भाजून घेते, कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी भाजून घेते पीठ, थोडासा किंचित रंग बदलल्यापर्यंत. तर पीठ बघू शकता, पीठ भाजून झालेलं आहे, एका परातीमध्ये काढून घेणार आहे. तर आता त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मी आता मोहरी टाकून घेते. आधी जिरे छान मोहरी तडतडली की जिरे टाकून घेते. जिरे पण छान फुललेलं आहे. हिरव्या मिरच्या टाकून घेते, तसेच कांदा परतून घेते. बरेचशे वेळा ही उकडपेंडी गव्हाच्या पिठापासून बनवतात, मी इथे ज्वारीच्या पिठापासून बनवली आहे, एकदम ग्लुटेन मुक्त आहे. तर अशा पद्धतीने यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकून घेते 2 चम्मच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, तसेच हळद फिरून घेते. तर मसाला छान शिजू देते. बघू शकता शिजलेला आहे. तर यामध्ये आता मी ज्वारीचं पीठ टाकून घेते. खूप छान लागते उकडपेंडी, नक्की तुम्ही एकदा करून बघा. तर आता त्यामध्ये पीठ टाकलेलं आहे मी कढईमध्ये आणि छान एकजीव करून घेणार आहे. पिठाला सुद्धा आपल्याला 1-2 मिनिट भाजून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने पीठ भाजलेलं आहे, भाजत आलेलं आहे. तर यामध्ये मी साखर टाकून घेते. आंबट, गोड, तिखट असा चवीचा हा पदार्थ. तर अशा पद्धतीने बघू शकता भाजून झालेला आहे. यामध्ये मी थोडं थोडं करून पाणी टाकून घेते. खूप लगेच आपल्याला खूप पूर्ण पाणी एका दमाने ओतायचं नाही आहे, थोडं थोडं पाण्याचा हक्का द्यायचा आहे. तर दही आधी इथे दही टाकून घेते आणि उकडपेंडी म्हटलं की दही तर यायलाच पाहिजे, तर इथे दहीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. पुन्हा फिरून घेऊया. तर अशा पद्धतीने फिरून घेतलेलं आहे. तर आता यावर प्लेट ठेवून 2-3 मिनिटे छान वाफ येऊ देऊया. तर वाफ आलेली आहे, बघू शकता. झाकण काढून बघते. पुन्हा फिरून घेऊया आणि वरून कोथिंबीर टाकूया. तर खाण्यासाठी तयार आहे आंबट, गोड, तिखट अशी झटपट आणि भरपूर पौष्टिक अशी उकडपेंडी. एकदम कमी साहित्यात, कमी वेळात आणि कमी तेलात बनणारा हा पदार्थ. तर उकडपेंडी तयार आहे खाण्यासाठी. वरून छान मी इथे कांदासुद्धा भुरभुरलेला आहे, दहीसुद्धा ठेवलेली आहे खाण्यासाठी. तर उकडपेंडी ही रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मी आपली मनस्वी आभारी आहो. तसेच नवनवीन पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इन्स्टावर किंवा फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा. तोपर्यंत धन्यवाद.